मुंबईच्या सक्तवसुली संचालनालयाने बेकायदा ऑनलाईन बेटिंग करणाऱ्या फेअर प्ले कंपनीवर कारवाई सुरू केली आहे. कंपनीची दुबईतील तीनशे सात पूर्णांक सोळा कोटी रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली. यात बँक खात्यातील रक्कम, लक्झरी फ्लॅट्स, विला आणि जमिनींचा समावेश आहे. फेअर प्लेवर आरोप आहे की त्यांनी बेकायदा बेटिंग ॲप चालवून त्यांचे बेकायदेशीर प्रमोशन केलं आणि त्यातून प्रचंड कमाई केली. फेअर प्ले विरोधातील चौकशी एका मीडिया कंपनीच्या तक्रारीतून सुरू झाली. कंपनीने मुंबई सायबर पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती की फेअर प्लेमुळे त्यांना शंभर कोटीहून अधिक तोटा सहन करावा लागला. त्यानंतर देशभरात या ॲप विरोधात गुन्हे दाखल झाले आणि प्रकरण ईडी कडे सुपूर्द करण्यात आलं. तपासात समोर आलं की कृष लक्ष्मीचंद शहा या संपूर्ण नेटवर्कचा मास्टर माइंड आहे. तो दुबईहून हे ऑपरेशन चालवत होता. त्याने दुबई, कुराकाओ आणि माल्टामध्ये अनेक कंपन्या नोंदवून काळा पैसा पांढरा करण्याचं मोठं जाळं उभारलं होतं. यापूर्वीही ईडीने नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान धाडी टाकून मोठ्या प्रमाणात रोकड, कागदपत्रे आणि डिजिटल डिव्हाइस जप्त केले होते. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये चिंतन शहा आणि चिराग शहा या दोन आरोपींना अटक झाली होती. एप्रिलमध्ये या प्रकरणात मुंबईतील विशेष पीएमएलए न्यायालयात चार्जशीट दाखल करण्यात आली. आतापर्यंत एकूण सहाशे एकावन्न कोटी रुपयांपेक्षा जास्त मालमत्ता जप्त करण्यात आली असून तपास अद्याप सुरू आहे. पुढील काही दिवसात ईडीकडून आणखी कारवाया होण्याची शक्यता आहे.